मध्ये चार प्रकारचे लोक आहेत. हे चार प्रकारचे लोक आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक माणूस असा आहे की जो प्रकाशातून अंधाराकडे चाललेला आहे. हा एक माणूस संसारात सदा सर्व काळ पूर्ण विश्वाच्या कानाकोपऱ्यात आहे. तो नेहमी प्रकाशातून अंधारात चालला. तो क्षण प्रतिक्षण प्रकाशातून अंधारात जाण्याचं काम करतो. प्रकाशाला तो निग्लेक्ट करतो, तो परिपूर्ण त्याचा धिक्कार करतो आणि अंधाराला मात्र तो जवळ करतो. हा एक माणूस आहे. दुसरा माणूस आहे जो प्रकाशातून प्रकाशात चाललेला आहे तो, आणि हा मात्र एक जागरूक माणूस आहे. त्याला प्रकाश जास्त आवडतो त्याला, आणि प्रकाशातून प्रकाशात जाणं हा एक माणूस फार महान माणूस आहे. तो अत्यंत शहाणा माणूस आहे, बुद्धिमान माणूस आहे, हुशार माणूस आहे, चाणाक्ष माणूस आहे. त्याला प्रत्येक क्षणाची जाणीव होत असते त्याला. आणि म्हणून हा जो माणूस आहे हा सायंटिस्ट बनत चाललेला आहे. हा सर्वात उच्च बनत चाललेला आहे. तो साऱ्या जगाचा विचार करत चाललेला आहे. प्रकाशातून प्रकाशात जाणार, त्याला अंधार अजिबात आवडत नाही. तिसरा माणूस आहे आणि तो म्हणजे जो अंधारातून अंधारात चाललेला आहे आणि त्याला काही कळत नाही. त्याला बसायचं कळत नाही, त्याला पाहायचं कळत नाही, त्याला खायचं कळत नाही, त्याला उठायचं कळत नाही, त्याला विचार करायचं कळत नाही, त्याला बुद्धी कळत नाही, त्याला विचार वाढवायचं कळत नाही, त्याला कोणतंच कळत नाही. त्याला तो एवढा वेगानं चालला तो अंधारातून अंधार. आणि अशा प्रकारे हे एक वर्णन भगवंतानी धम्मामध्ये केलेलं आहे. आणि चौथ्या प्रकारचा माणूस आहे जो अंधारातून प्रकाशात जात आहे आणि तो अंधाराला नेहमी पूर्णच्या पूर्ण धिक्कार करत आहे आणि प्रकाशाला तो जवळ करत आहे. हे चार प्रकारचे लोक संसारात आहेत. काय याचा अर्थ होतो? कोण सांगते? हात वर करा. अ बाबाजी, बघा, सकाळी सकाळी एक डुलकी हाणली त्यांनी 2 सेकंद,
मी चिडला आणि
इथपर्यंत अंधार चालला. कोण सांगते या चार प्रकारामध्ये एक पहिला प्रकार कोण सांगते? प्रकाशातून अंधारात चाललेला माणूस म्हणजे काय?
म्हणजे प्रकाश करून अंधाराकडे जाणार म्हणजे चांगले प्रगती करून तो व्याभिचार करून अंधाराकडे जाणार म्हणजे त्याचं म्हणजे सद्गतीला चाललेला माणूस अचानक विरोध म्हणजे वाईट दृष्टी किंवा वाईट विचारच्या मनात येऊन तो अधोगतीकडे जातो.
तुम्ही सांगा, प्रकाशातून अंधारात चाललेला माणूस म्हणजे काय?
प्रगतीकडे जातो नाही.
कसं प्रगती नाही ना,
कोण सांगते? तिकडे खिल्लारे सर,
अधोगतीकडे जाणार
ज्ञानापासून अज्ञानाकडे जाणार,
हा, ज्ञानातून
ज्ञानापासून दूर जाणार.
म्हणजे बुद्धांपासून दूर जाणारा.
तुमच्यापैकी महिला मंडळ,
मला शब्दच नाही कळाले व्यवस्थित.
सत्कर्मातून दुष्कर्मात जाणं.
प्रकाशातून अंधारात चाललेला माणूस म्हणजे ज्ञानातून अज्ञानात चालला,
प्रकाशात म्हणजे दुर्गतीकडे चालला, दुर्गतीकडे चालला.
प्रज्ञेतून तो अप्रज्ञेकडे चालला, तो पूर्ण शिलातून दुराचरणात चालला, तो सत्यातून असत्यात चालला, तो जागृतीतून अजागृतीत चालला, तो परिपूर्ण सावधानतेतून किंवा सजगतेपणून तिथे पूर्णपणे अजागृतेत चालला, असजगतेत चालला, तो हुशारीतून ज्ञानातून तो अज्ञानात चालला आणि तो धम्मातून अधम्मात चालला. अशा प्रकारचा जो व्यक्ती आहे तो प्रकाशातून अंधारात चाललेला आहे. आणि जो प्रकाशात असतो तो नेहमी विद्वान बनत जातो, तो प्रज्ञावान बनत जातो, तो शीलवान बनत जातो, तो त्यागी बनत जातो, तो हुशार बनत जातो, तो चाणाक्ष बनत जातो, तो धूर्त बनत जातो, तो सजग बनत जातो, तो धम्मवान बनत जातो, तो धम्मवानच बनत जातो, तो अधम्माकडे जात नाही. आणि असा माणूस हा नेहमी मागं पडत नाही, असं आपण लक्षात घ्यावं. जो अंधारात चाललेला आहे तो परिपूर्ण आपलं डोकं चालवणार, तो अज्ञानातच जगत आहे, तो अज्ञानातच विचार करत आहे, तो अप्रज्ञेमध्येच आहे, तो निष्क्रिय विचारामध्येच आहे, तो अधर्मातच आहे, तो पूर्ण गफलतमध्ये आहे, तो पूर्ण बेहोशीमध्ये आहे, तो सर्व प्रकारच्या गलथानपणात आहे, तो सर्व प्रकारच्या दुर्गुणामध्ये आहे तो, आणि म्हणून त्याचा काळ सर्व अंधारमय आहे. वर्तमान काळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ. त्यामुळं मनुष्यानं सदा सर्व काळ आपण प्रकाशातून अंधारात न जाता प्रकाशात सदैव काम करावं, प्रकाशात जगावं. त्यामुळं बाबासाहेबांना वयाच्या 16 वर्षामध्ये कृष्णाजी केळुसकर यांनी दिलेलं बुद्ध चरित्र हे वाचल्याबरोबर त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये बुद्धाचा प्रकाश जागला. बुद्धाच्या 10 पारमिता त्यांना एकदम ओढून घेतलं. त्यांना बुद्धाचे अष्टांग मार्ग बाबासाहेबाला एकदम ओढून घेतलं, आकर्षित केलं आणि त्या अष्टांग मार्गाचं पालन आयुष्यभर बाबासाहेबांनी केलं. आपला एकही माणूस त्यांच्यानंतर उगवला नाही की जे अष्टांग मार्गाचं पालन करेल. केवळ हा एकच बोधिसत्व आहे, हे एकच महाखरा माणूस आहे ज्याने अष्टांग मार्गाचं पालन करून आपल्या संसार जीवनामध्ये, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आलेले सारे संकट पचवले, साऱ्या संकटावर मात केली. एक मुलगा गेला गंगाधर, दुसरा मुलगा गेला रमेश, तिसरी मुलगी गेली सिंधू, चौथा मुलगा गेला राजरत्न. सामान्य माणूस घोकत बसला असता, लेकरं गेले हो, अहो लेकरं मेले माझे हो, अहो माझे लेकरं मेले, काय करू मी, माझा गंगाधर गेला हो, माझा रमेश गेला हो, माझी सिंधुताई गेली हो, माझा राजरत्न गेला हो, असं म्हणून म्हणून सामान्य माणूस असा पूर्णपणे व्यथित झाला असता, गर्भगळीत झाला असता, खचून गेला असता, डुबला असता तो दुःखात. पण एकच माणूस आहे, हा खरा एकच विद्वान माणूस आहे, खरा प्रामाणिक माणूस आहे, खरा प्रज्ञावंत माणूस आहे, ज्यांना कलंक लागला नाही कोणता, साधा 1 रुपया खाल्लेला कलंक लागला नाही, साधा एक दारूचा थेंब पिलेला कलंक लागला नाही. हा एकच माणूस आहे ज्याने या चारही दुःखावर मात केली, विजय मिळवला आणि आपल्या कोटी कोटी लोकांचं दुःख, दैन्य, गरिबी, दुबळेपणा, लाचारी, गुलामी हे दूर करण्यासाठी त्यांनी संघर्ष केला.
त्यांनी लढा लढा दिला, आपल्याला बलवान केलं, आपल्याला सामर्थ्यवान केलं, आपल्यामध्ये निर्भयपणा निर्माण केला, आपल्यामध्ये माणुसकीची पूर्ण स्वाभिमानी ज्योत त्यांनी जागवली. आणि म्हणून आपण नेहमी ध्यान ठेवलं पाहिजे, जे मी माणूस झालो हे माझ्या बाबासाहेबामुळे झालो, मी जे जागरूक झालो हे माझ्या बाबासाहेबामुळे झालो, हे जे मी वाघासारखा झालो, कुठे मी वाघासारखा चालतो हे माझ्या बाबासाहेबामुळे झालो. असा आपण पूर्ण पुण्य ही बाबासाहेबाला अर्पण केलं पाहिजे. आपल्या स्वतःला जास्त महत्त्व देऊ नये. मी लय शहाणा झालो, लय मी हुशार झालो, अरे माझ्यासारखा कोणीच झाला नाही, अरे माझ्या समाजात माझ्या कुटुंबात कोणीच नाही, असा आपण फुशारक्या मारण्यावर कुदू नये, आपण पडू नये, धावू नये. ही फार महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे माणूस प्रकाशात प्रकाशात पुढे पुढे जातो. केवळ चारच लेकरं मेली नाही, तर प्रिय त्यांची साथीदार स्वादीसारखी जळणारी, ज्योतीसारखी जळणारी रमाई सुद्धा गेली. तेव्हा फक्त ती 8 दिवस तिच्याबद्दल शोक करत राहिले. फक्त 8 दिवस एका रूममध्ये त्यांनी आपल्या स्वतःला ठेवून रमाईच्या या विहारामुळे, रमाईच्या जाण्यामुळे त्यांना जे धक्का लागला होता, त्यांना सावरणं त्यांना कठीण झालं होतं. कारण पुढचे काही वर्ष रमाई सांभाळणार होती, सारं कार्य सांभाळणार होती बाबासाहेबाचं, सारी बाबासाहेबांची मोमेंट पुढे नेणार होती ती. एवढी धैर्यवान, एवढी हिंमतवान, एवढी पवित्र, एवढी त्यागी, एवढी निष्पाप बाई होती. रमाई सारखी जगात बाई कोणीच नव्हती. हे आपण नेहमी ध्यानात ठेवलं पाहिजे. ही एक दिवसाची घटना आहे. पनवेलच्या हॉस्टेलचा पोरगा म्हणजे अधीक्षक त्यांच्या जवळ आला. माईसाहेब म्हणे, वसतिगृहामध्ये तांदूळ नाही, गहू नाही, मिरची नाही, मसाला नाही, लसण नाही, कांदा नाही, कोणताच माल नाही. रमाबाईच्या गळ्यात नेमकी 10 दिवसापूर्वी एक दाणी होती, ती एकच दाणी होती, तिने लगेच काढली. हे घे म्हणे, जाय सोनाराकडं आणि तू पैसे घेऊन टाक आणि सारा माल भर आणि साऱ्या लेकरांना पूर्ण संतुष्ट होईपर्यंत खाऊ घाल, एकही गोष्ट कमी ठेवू नको.
आपल्या स्वतःची सोन्याची पोत कोणी देते का? आपली अंगठी कोणी देते का दुसऱ्यासाठी? आपल्या एकदाण्या कोणी देते का दुसऱ्यासाठी? ही रमाबाई एकच माऊली होऊन गेली जिनी दुसऱ्यासाठी जीवन झिजून झिजून राबून राबून आपलं सर्वस्व गरिबासाठी दिलं तिने. ही एकच उदाहरण नाही, धारवाडला सुद्धा असंच झालं होतं. धारवाडला सुद्धा हॉस्टेलमध्ये काहीच नव्हतं, एक पूर्ण मिठाचा खडा नव्हता तिथं. तर तो पण आला होता. तेव्हा सुद्धा रमाबाईनं आपलं मंगळसूत्र आणि मंगळसूत्र लावलेले मणी सर्वच्या सर्व तिने दिलं होतं आणि आपला गळा तिने मोकळा केला होता. आणि म्हणून अशी बाई ही नेहमी प्रकाशात राहिली बाबासाहेबामुळं. बाबासाहेबाच्या चित्तात वयाच्या 16 वर्षामध्ये बुद्ध जागला. हे वय 16 वर्षाचं वय म्हणजे फार इम्पॉर्टंट वय असते. त्याच वयात माणसाला दिशा मिळते, त्याच वयात माणूस वेगानं निर्णय घेतो आणि वेगानं तो धावत राहतो, मेहनत करतो. बाबासाहेबांनी या वयामध्ये बुद्ध जाणला, पारमिताचा बुद्ध जाणला, 10 पारमिता. आणि त्यांच्या मनात अशी महत्वाकांक्षा जागली की मी यांच्यासारखाच बनतो, मी यांच्यासारखाच बनत बनत परिपूर्ण बनतो. ही महत्वाकांक्षा त्यांनी कृष्णाजी केळुसकरच्या पुस्तकातून प्रेरित केली, आपल्याला स्फूर्ती घेतली त्यांनी. अष्टांग मार्ग बाबासाहेबांनी आयुष्यभर पाळला आणि त्यामुळं ते बोधिसत्वाच्या अंगाला 10 पारमितेमुळे आणि अष्टांग मार्गामुळे वाढत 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 गेले. असा हा परिपूर्ण महापुरुष युगानुयुगे आपल्या समाजाला चांगले दिवस येतील अशी त्यांची तळमळ होती. परंतु आपले लोक आजही त्यांचं साधं वचन ओळखू शकले नाही, समजू शकले नाही. बरेच लोक बाबासाहेबांपासून खूप लांब आहेत, खूप लांब आहेत. म्हणून आपण सर्वजण ही गोष्ट चांगल्या प्रकारे जाणण्याचा प्रयत्न करावा.
दुसऱ्या प्रकारचा माणूस आहे आणि तो म्हणजे प्रकाशातून प्रकाशात जाणारा. तो प्रकाश शोधत राहतो. तो प्रकाश शोधत राहतो म्हणजे त्याच्यामध्ये तो प्रकाश जागवत राहतो आणि त्यामुळं त्याला सारा प्रकाशच दिसत राहतो त्याला. हा दुसऱ्या प्रकारचा माणूस म्हणजे प्रकाशातून प्रकाशात, म्हणजे प्रज्ञेतून प्रज्ञेकडे, म्हणजे त्यागातून त्यागाकडे, संयमातून संयमाकडे, सत्यातून सत्याकडे, प्रामाणिकपणातून प्रामाणिकपणाकडे, तळमळीतून तळमळीकडे, राबण्यातून राबण्याकडे, जिद्दीतून जिद्दीकडे, शीलवान बनण्यातून शीलवान आणखी बनण्याकडे, प्रत्येक सम्यक समाधीतून प्रत्येक सम्यक समाधीकडे आणि सौजन्यातून परिपूर्ण सौजन्यामध्ये, नम्रतेतून परिपूर्ण नम्रतेमध्ये आणि प्रयत्नवादातून अधिक प्रयत्नवादाकडे आणि अभ्यासातून अधिक अभ्यासामध्ये आणि अनंत डिग्र्यातून अनंत डिग्र्याकडे, हे प्रकाशातून प्रकाशात जाणारा माणूस आहे. आपण मॅट्रिक पास झालो किंवा BA pass झालो म्हणून बस झाला का? बाबासाहेबांनी अशा डिग्र्या मिळवल्या. आज हिंदू लोक, ब्राह्मण लोक थक्क होऊ लागलेली आहेत. त्यांच्यासारखा MSc कोणीच झाला नाही. फक्त आपला राष्ट्रपती RK Narayan झाला. हे भारतातले दोनच महान विद्वान डोकेबाज माणसं MSc pass झालेली आहे. ती परीक्षा पास करणं कठीणच आहे, परंतु बाबासाहेबांनी ती परीक्षा.